आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman.
नमस्कार. आज आपल्या या ठिकाणी दाजी पटलोजी विद्यालय वेजेगाव आणि श्रीरंग दाजी देवकर ज्युनियर कॉलेज या शाळेचे मुख्याध्यापक या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांच्याबरोबर विशेष कला शिक्षक रणदिवे सर हेही या ठिकाणी उपस्थित आहेत. आजचा सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे वेजेगाव शाळेने कलाक्षेत्रामध्ये दैदिप्यमान यश मिळवलेलं आहे. एलिमेंटरी ग्रेड परीक्षेमध्ये त्यांची बरीचशी मुलं ए ग्रेडमध्ये आणि बी ग्रेडमध्ये उत्तीर्ण आहेत आणि त्यामुळं या शाळेला देखील एक वेगळ्या पद्धतीचं नाविन्य प्राप्त झालेलं आहे. त्या निमित्ताने आज या ठिकाणी कलाशिक्षक आदरणीय रणदिवे सर यांचा सत्कार या ठिकाणी करण्यात आलेला आहे. त्यांची ही जी वाटचाल आहे ती अभिनंदनीय आहे. त्याचबरोबर कलाक्षेत्रामध्ये मुलांना ही दैदिप्यमान यशाबरोबरच याच विद्यार्थ्यांना पुढे निश्चितपणाने चांगल्या पद्धतीचं भवितव्य या कलाक्षेत्रामध्ये आहे असं मला विशेष करून सांगायचं आहे. वेजेगाव शाळेचे कलाशिक्षक रणदिवे सर आहेत. त्यांनी त्यांच्या विद्यार्थ्यांना अतिशय चांगल्या पद्धतीनं एलिमेंटरी ग्रेड परीक्षेमध्ये प्रावीण्य मिळवून दिलेलं आहे. आज या यशाबद्दल आज आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. आदरणीय रणदिवे सर, आपण जे आता एलिमेंटरी ग्रेड परीक्षेमध्ये किती विद्यार्थी बसवलेले होते आणि त्यांचं हे जे यश आहे या यशापाठीमागं त्यांचं प्रॅक्टिस, त्यांचा या ठिकाणी त्यांची एक विद्यार्थ्याची या कलेशी त्यांना जोडणं हे शिक्षकाच्या हातात असतं, याबद्दल तुम्हाला काय म्हणायचं?
खूप छान प्रश्न आहे. दाजी पटलोजी विद्यालय व श्रीरंग दाजी देवकर ज्युनियर कॉलेज वेजेगाव या विद्यालयामध्ये जून 2025 पासून मी कार्यरत आहे आणि शासकीय चित्रकला ग्रेड परीक्षा ही कला संचालनालय मुंबई मुंबई यांच्या वतीने घेतली जाते. विद्यार्थ्यांच्या अंगी असणाऱ्या सुप्त कलागुणांचा विकास होण्यासाठी विद्यार्थ्यांना विद्यार्थी दशेमध्येच या विषयाची गोडी निर्माण व्हावी यासाठी हा विषय चालू केलेला आहे. वास्तविक पाहता प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये, प्रत्येक मुलाच्यामध्ये कोणता ना कोणता एक कलाकार असतोय. पु ल देशपांडे एका ठिकाणी असं म्हणतात की प्रत्येक मुलामध्ये एक राजहंस असतोय, तो फक्त शिक्षकाने शोधला पाहिजे. अतिशय चांगला प्रश्न आपण विचारला. विद्यार्थ्यांना मुळातच लहानपणापासून कलेची गोडी असते आणि या विद्यार्थ्यांना खऱ्या अर्थानं शासकीय चित्रकला ग्रेड परीक्षेमध्ये यशस्वी होण्यापाठीमागं तुम्ही म्हटल्याप्रमाणे की महत्त्वाचं म्हणजे रियाज, सराव. प्रत्येक गोष्टीचा सराव अतिशय महत्त्वाचा आहे आणि त्या सरावाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना जे विविध विषय असतात, जसे की ग्रेड परीक्षेमध्ये स्मरणचित्र, वस्तुचित्र, त्याचबरोबर भौमिती असेल आणि इतर असणाऱ्या विषयांचा सातत्याने विद्यार्थ्यांच्याकडून सराव करून घेतला आणि मुळातच विद्यार्थ्यांच्यामध्ये या विषयाची गोडी असल्यामुळं ते विद्यार्थ्यांना यश मिळालं आणि खऱ्या अर्थानं या पाठीमागं विद्यार्थ्यांचाच खऱ्या अर्थानं हात आहे असं मला वाटतं.
या ठिकाणी तुम्ही हे करत असताना तुम्हाला म्हणजे त्या ठिकाणी वातावरण निर्मिती सुद्धा फार महत्त्वाची आहे.
बरोबर.
या ठिकाणी मुख्याध्यापकांचा सुद्धा त्या त्या ठिकाणी निश्चितच तुम्हाला सपोर्ट असणार आहे. याबद्दल तुम्हाला शाळेबद्दल, शाळेच्या सगळ्या एकंदरीत वातावरणाबद्दल काय म्हणायचं?
खूप छान. खरं तर शाळेमध्ये कोणताही असणारा शिक्षक हा एकटा काही करू शकत नाही. प्रत्येक शिक्षकाच्या पाठीमागं मुख्याध्यापकांचा असणारा पाठिंबा आणि मुख्याध्यापकांचं मार्गदर्शक असतं आणि त्याशिवाय ते शिक्षक यशस्वी होऊ शकत नाही असं माझं ठाम मत आहे. माझ्याही यशामध्ये, माझ्याही विद्यार्थ्यांच्या यशामध्ये आमच्या विद्यालयाचे मुख्याध्यापक सन्माननीय पाटील सर आहेत आणि नेहमीच पाटील सरांचं विद्यालयामध्ये सातत्यानं नवनवीन उपक्रम घेण्यासंदर्भात असू द्या, विद्यार्थ्यांचं हित ज्या गोष्टीमध्ये त्या गोष्टीसाठी आदरणीय पाटील सरांचं नेहमीच प्रत्येक शिक्षकाच्या पाठीशी ते ठामपणे उभा राहत असतात. प्रत्येक विद्यार्थ्याच्यामध्ये नाविन्य शोधून त्या विद्यार्थ्याला मार्गदर्शन करण्यासाठी आदरणीय पाटील सरांचं प्रत्येक शिक्षकाच्या पाठीमागे त्यांचा एक ठामपणे त्याचा हात असतो आणि नेहमी आम्हाला मार्गदर्शन असतं. मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं आहे, ज्या पद्धतीनं कला विषयामध्ये विद्यार्थ्यांनी यश मिळालेलं आहे तशाच पद्धतीनं याच वर्षी आमच्या विद्यालयामध्ये आदरणीय पाटील सर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्याच नेतृत्वाखाली RSP road safety petrol and civil defence हा नवीन एक विषय आदरणीय पाटील सरांच्या मार्गदर्शनाने मी सुरू केलेला आहे आणि त्यालाही चांगल्या पद्धतीने यश आलेलं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की कोणताही नवीन उपक्रम हा विद्यालयामध्ये चालू करत असताना पालकांची असणारी जी काही इच्छाशक्ती हा एक महत्त्वाचा भाग आहे आणि मला आनंद आहे की वेजेगावचे असणारे पालक अतिशय सुसंस्कृत आणि अतिशय शिक्षणाच्या बाबतीमध्ये जिज्ञासू आणि तितकेच असणारे सक्षम आहेत की पालकांचा असणारा पाठिंबा, पालकांची इच्छाशक्ती आणि शिक्षणाविषयी पालकांचा असणारी जी काही जागरूकता ही अतिशय महत्त्वाची आहे. पालकांच्या भरोशावरती आणि त्यांच्या विश्वासावरती हे असणारे यश मिळालं असं मला या ठिकाणी नमूद करावं असं वाटतं.
आता जे वेजेगाव हायस्कूलची तुमची एलिमेंटरी ग्रेड परीक्षेमध्ये मुलांनी जे नाविन्य प्रावीण्य मिळवलेलं आहे, किती मुलं आहेत, तुम्ही किती मुलं बसवली होती आणि त्या मुलांचा रिझल्ट काय आहे किंवा त्यांचं यश कशा पद्धतीनं आपण या ठिकाणी विशद कराल?
धन्यवाद. तर शासकीय चित्रकला ग्रेड परीक्षा एलिमेंटरी या परीक्षेला माझे 23 विद्यार्थी होते आणि शासकीय चित्रकला ग्रेड परीक्षा इंटरमिजिएट या परीक्षेला माझे 19 विद्यार्थी होते. आनंद या गोष्टीचा आहे की माझे 42चे 42 विद्यार्थी हे अतिशय चांगल्या श्रेणीने उत्तीर्ण झाले आहेत. त्यामध्ये ए ग्रेडमध्ये माझे बरेच विद्यार्थी आहेत आणि बी ग्रेडमध्ये सुद्धा अतिशय संख्येने जास्त विद्यार्थी आहेत. मला आनंद आहे की या असणाऱ्या विद्यार्थ्यांना 10वीच्या SSC बोर्डामध्ये साहेब वाढीव गुणाचा असणारा प्रस्ताव दिल्यानंतर त्या विद्यार्थ्यांना ए ग्रेडला 7 मार्क, बी ग्रेडला 5 मार्क आणि सी ग्रेडला 3 मार्क अशी वाढीव गुणाची असणारी पूर्तता देखील आपण विद्यालयाच्या माध्यमातून करू शकतो, ती केली जाते. आणि मला या ठिकाणी <clears throat> आज या ठिकाणी बोलवून सन्माननीय सुहासजी पाटील साहेब, त्याचबरोबर वेजेगावचे असणारे आमच्या विद्यालयाचे माजी विद्यार्थी आणि पालक, त्याचबरोबर लोकशाही न्यूज चॅनेलचे संपादक सन्माननीय मनोजजी यादव, त्याचबरोबर ॲडव्होकेट आदरणीय मदने साहेब, सन्माननीय संजयजी पाटोळे आणि आमच्या विद्यालयाचे सन्माननीय प्राचार्य आदरणीय पाटील सर आणि गायकवाड साहेब, आपण सर्वांनी या ठिकाणी एकत्र येऊन माझा सन्मान केला त्याबद्दल मी आपले मनापासून या ठिकाणी खूप खूप आभार मानतो. आपणाला
धन्यवाद सर, तुम्ही आज या ठिकाणी आलात. या ठिकाणी आपले खरं तर समाजसेवक मनोज यादव बाबा यांनी अतिशय चांगल्या पद्धतीचा या ठिकाणी कार्यक्रम घडवून आणला. तुमचं या ठिकाणी त्यांनी कौतुक केलं आणि निश्चितपणाने हा जो काय या ठिकाणी आदरणीय ॲडव्होकेट मदने सर आहेत, संजय पाठोळे आहेत, याचे गायकवाड साहेब आहेत, तुम्ही या ठिकाणी आलात. तुमची ही यशाची पताका अशीच त्याची घोडदौड चांगल्या पद्धतीने हो आणि खरं तर ग्रामीण भागामध्ये कलाक्षेत्रामध्ये ही मुलं भविष्यामध्ये चांगल्या पद्धतीने चमकतील आणि तुम्हाला तुमच्या शाळेचा, तुमच्या मुख्याध्यापकांचा निश्चित सपोर्ट राहील आणि लवकरच रयत शिक्षण संस्थेमध्ये एक चांगल्या पद्धतीचं नाव वेजेगाव हायस्कूलचं होईल याबद्दल माझ्या मनामध्ये शंका नाही. धन्यवाद.
धन्यवाद.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.